100 मिलिमीटर पाऊस झाल्याशिवाय शेतकऱ्यांनी पेरणी करू नये, कृषी विभागाचे शेतकऱ्यांना आवाहन. नांदेड जिल्हा कृषी विभागाच्या वतीने नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी 100 मिलिमीटर पाऊस झाल्याशिवाय पेरणी करू नये. तसेच शासनाच्या विविध योजनांचा ॲप शेतकऱ्यांसाठी तयार करण्यात आला असून त्याचा लाभ शेतकऱ्यांनी घ्यावा, जेणेकरून शासनाच्या योजनेची माहिती सर्व शेतकऱ्यांना होईल. या दृष्टिकोनातून हे ॲप तयार करण्यात आलं आहे. पाणी फाउंडेशन तसेच विद्यापीठामार्फत शेतकऱ्यांना सोमवार व मंगळवार रोजी विविध पिकांवरती प्रक्रिया करण्याची कार्यशाळा देखील ऑनलाईन चालू आहे. त्याचा देखील लाभ शेतकऱ्यांनी घ्यावा असे आवाहन कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांना करण्यात आले आहे.
आपण प्रत्येक गावामध्ये गावनिहाय शेतकरी सभांचं आयोजन करीत आहे. जास्तीत जास्त गावामध्ये आपण गावसभा घेत आहे आणि या गावसभामध्ये बियाण्याची उगवण क्षमता प्रात्यक्षिक किंवा बीज प्रक्रिया प्रात्यक्षिक याची शेतकरी बांधवांना माहिती देत आहे. आत्ताच आपल्या जिल्ह्यामध्ये 29 मेपासून 12 जूनपर्यंत कृषी विज्ञान केंद्र पोखर्णी आणि सगरोळी यांच्या समन्वयानं कृषी विभाग विकसित कृषी भारत संकल्प अभियान राबवत आहे. यामध्ये दररोज आपण सकाळ, दुपार, सायंकाळ अशा 3 गावामध्ये सभा घेत आहे. दोन्ही KVK मार्फत 2 KVKच्या मिळून 4 टीम आहेत आणि जास्तीत जास्त गावामध्ये आपण या गावसभा घेत आहे. यामध्ये थोडंसं अपडेट सांगायचं एक महत्त्वाचं शेतकरी बांधवासाठी एक कृषी विभागानं महाविस्तार ॲप काढलेला आहे. या महाविस्तार ॲपमध्ये शेतीशी उपयुक्त संपूर्ण माहिती शेतकऱ्यांना घरच्या घरी मिळू शकते. आम्ही तर त्या ॲपला एक शेतकऱ्यांचा डिजिटल मित्र म्हणून संबोधत आहे. यामध्ये मग ती पूर्व मशागत असो, पेरणी असो, खतांची नियोजन असो किंवा एकात्मिक कीड व्यवस्थापन असो, याची संपूर्ण माहिती आणि व्हिडिओ या महाविस्तार ॲपच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना मिळतील. आपलं जे गुगल स्टोअर आहे अँड्रॉईड मोबाईलसाठी, यामध्ये हे ॲप आहे, निःशुल्क ॲप आहे, याचा आपण शेतकरी बांधवांनी उपयोग करावा. दुसरं एक कृषी ॲप आहे महत्त्वाचं. यामध्ये कृषी ॲपमध्ये आपल्या जिल्ह्यातील जेवढे काही डीलर्स आहेत खतं बियाणाचे, यामध्ये खताचा साठा तुम्हाला दुकाननिहाय कळतो. हे पण अतिशय महत्त्वाचं ॲप आहे. तिसरी एक महत्त्वाची बाब सांगू इच्छितो की शेतकरी देवो भव म्हणून आपल्या विद्यापीठामार्फत दर मंगळवारी आणि शुक्रवारी सायंकाळी 7 वाजता कार्यक्रम असतो. अतिशय चांगले कार्यक्रम आहेत हे. गुगल मीटच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना घरच्या घरी सायंकाळच्या वेळी हे कार्यक्रमाचा या लाभ घेतला पाहिजे. उद्या मंगळवारी बीज प्रक्रिया कशी करावी आणि त्याचं महत्त्व या विषयावर कार्यक्रम आहे. आणि